यंदा गुढीपाडव्याच्या शोभायात्रेमध्ये संघाचा चित्ररथ पाहायला मिळणार आहे. girgaon शोभायात्रेत संघाचा चित्ररथ असणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं यंदा शताब्दी वर्ष आहे आणि चित्ररथातून संघाच्या कार्याला उजाळा दिला जाणार आहे. हिंदू नववर्षाच्या स्वागताला मुंबई सज्ज झाली असून girgaon शोभायात्रा दरवर्षी या ठिकाणी विशेष आकर्षण घेऊन येतं. यंदा या शोभायात्रेमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा चित्ररथ पाहायला मिळणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त हा चित्ररथ तयार करण्यात आला. या चित्ररथाच्या माध्यमातून संघाच्या कार्याला उजाळा दिला जाणार आहे.
एकत्र करून आम्ही एक चित्ररथ तयार केलेला आहे. त्यामध्ये राष्ट्रासाठी आणि हा भारत आहे. डॉक्टर हेडगेवारने त्यावेळी सांगितला होता, हा हिंदू राष्ट्र आहे, मी सांगतो, कोणी त्यावेळी हिंमत करत नव्हते. आज राष्ट्रामध्ये हिंदूमध्ये धर्म नाही आहे, हिंदू एक जीवन पद्धती आहे, हिंदू हिंदुस्थानची आत्मा आहे. आणि ते भगवान श्री रामच्या मंदिर, नंतर तीनशे सत्तर धाराचं ॲबोलिशन, आता युनिफाईड सिव्हिल कोड आणि देशामध्ये बांगलादेशी रोहिंग्याने काढून भारताचे नागरिकांना भारतामध्ये सर्वोच्च स्थान मिळावं हासाठी जे काही आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न कर करत आहे आणि लोकांचा आशीर्वाद यांना मिळाला आहे, ते सर्व एकत्र करून आम्हाला चित्ररथ तयार केलेला आहे.